निमित्त आणि आमचे सहकारी मित्र पहलवान आशुतोष भोसले एकसठ यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी भव्य आणि दिव्य असे मैदान संपन्न झालं. या मैदानामध्ये या ठिकाणी एकूण बहात्तर गट झाले, नऊ सेमी आणि एक फायनल या ठिकाणी संपन्न झाला. यामध्ये या ठिकाणी एकूण नऊ गाड्या या ठिकाणी फायनलसाठी पळाल्या. त्यामध्ये या ठिकाणी आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ बक्षिसाचे मानकरी नऊ नंबरचे मानकरी या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी बाल दिगंबर प्रसन्न दुगड ब्रदर्स कळाव कर्जत सुशांत जगदाळे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये नववा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. दुगड ब्रदर्स कळाव कर्जत सुशांत जगदाळे बोटकरांचा महाराज आणि त्यांच्याबरोबर पळाला रायगावकरांचा माणिक. माणिक आणि महाराजांच्या मैदानातील नऊ नंबरचे मानकरी. आजच्या मैदानातील या ठिकाणी आठ नंबरचे मानकरी आठवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक नऊ वरून धावलेली गाडी जॉन्ट्या फॅन्स क्लब दहिवडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. जॉन्ट्या फॅन्स क्लब दहिवडीकरांचा जॉन्ट्या आणि त्यांच्याबरोबर राक्षस प्रे राक्षस प्रेमी काळेवाडीकरांचा राक्षस. राक्षस आणि जॉन्ट्या आजच्या मैदानातील या ठिकाणी आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी, सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी पप्पूशेठ गायकवाड रायगाव, आदित्य महागडे प्रशा प्रतीक महामुलकर महामुलकरवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. भुंगा आणि जेलर घरचा साज आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मानकरी. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सहाव्या क्रमांकाचे मानकरी, सहावा क्रमांक या मैदानात पटकावला. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी कैलासाची जिजाबा गणपत माने मयुरी माने होलेवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. कैलासी जिजाबा गणपत माने मयुरी माने होलेवाडीकरांचा गणाशेठ आणि त्यांच्याबरोबर पळाला अण्णा पहलवान सासुर्वे विकास ड्रायव्हर अपसिंगे यांचा सुंदर. सुंदर आणि गणाशेठ आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी, पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी सई सुमित पवळे पिरंगुट या गाडीचा एक नंबर या गाडीचा पाचवा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. सई सुमित पवळे पिरंगुट यांचा रामा आणि त्यांच्याबरोबर पळाला राहुल बापू जाधव पुसेगाव, सुशील शेठ हगवणे, शशांक शेठ हगवणे आणि रिदान बंटीशेठ म्हात्रे डोंबिवलीकरांचा पक्षा. पक्षा आणि रामा आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले. चौथ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी भैरव प्रसन्न श्रीतेज चव्हाण बावऱ्या फॅन्स क्लब शेंदूर जणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. श्रीनिधी हर्षद शेडगे, पैलवान अक्षय कदम, पार्वती उद्योग समूह सापकरांचा रतन आणि यांच्याबरोबर पळाला राजवीर ट्रेडिंग कंपनी होलसेल कांदा बटाटा व्यापारी वेळूजकरांचा अर्जुन. अर्जुन आणि रतन आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले. आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी, तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून झालेली गाडी जोगवाई माता प्रसन्न किकवी प्राप्ती प्रज्ञता रोकडे मरडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सा तिसरा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. मरडेकरांचा सांबर आणि त्यांच्याबरोबर पळाला हिंदकेसरी सोनागुरुप किकवीकरांचा बन्नी. बन्नी आणि म्हातारा सांबर आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानातील दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी दोन नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी धोबा प्रसन्न शिवराज अविनाश चव्हाण वेनवडी भोर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. वेनवडी भोरकरांचा थैमान आणि त्यांच्याबरोबर मुळशी पुणेकरांचा पाखरिया. पाखरे आणि थैमान आजच्या मैदानातील या ठिकाणी दोन नंबरचे मानकरी ठरले. आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचे मानकरी सुंदर असं मैदान या ठिकाणी एकसरकरांच्या मैदानातील या ठिकाणी एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी बापूजी बाबा प्रसन्न मोर्या ग्रुप जांभेवाडी या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. शशांक सेठ हगवणे, सुमित सुशील सेठ हगवणे, बुकुम मुळशी आणि राहुल बापू जाधव पुसेगावकरांची नवीन खरेदी पहिल्याच मैदानात या ठिकाणी पहिला एक नंबर या ठिकाणी पटकावला. पाखरे आणि त्यांच्याबरोबर पाहिला खांडजकरांचा बाळ्या. बाळ्या आणि मुळशी पुसेगावकरांचा पाखऱ्या आजच्या एकसरकरांच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी. सर्व विविध बैलगाडी मालकांचं, चालकांचं, रसिक प्रेक्षकांचं आणि व्यावसायिक बंधूंचं.